कोल्हापूर ते मिरज लोहमार्गाचे जनक छत्रपति शाहू महाराज यांना अभिवादन. एकशे चौतीस वर्ष पूर्ण झाल्यानं मिरज रेल्वे स्टेशन इथं प्रतिमेचे पूजन करून केक कापून आनंद करण्यात आला साजरा. दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर ते मिरज या लोहमार्गाला एकशे चौतीस वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं मिरज रेल्वे जंक्शन या ठिकाणी राजश्री छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी भाजप नेते व रेल्वे क्षेत्रीय सदस्य रोहित चिवटे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. दोन मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी छत्रपती राजश्री शाहू महाराज यांचा राज्याभिषेक झाला. लगेच दुसऱ्या दिवशी तीन मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी त्यांनी कोल्हापूर मिरज लोहमार्गाची पायाभरणी केली. हा संपूर्ण खर्च बावीस लाख नव्याण्णव हजार इतका आला. हा सर्व खर्च कोल्हापूर संस्थांच्या वतीनं करण्यात आला होता. तीन वर्षाच्या कालावधीत हा प्रकल्प पूर्ण करून एकवीस एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी या मार्गाचं उद्घाटन करण्यात आले होते. या मार्गामुळं तसेच मिरज रेल्वे जंक्शन झाल्यामुळं आज मिरजमधून काश्मीर ते कन्याकुमारी व कच्छ ते बंगालपर्यंत मिरज शहर रेल्वे मार्गामुळं संपूर्ण देशाशी जोडलं गेलं आहे. या जंक्शनमुळं मिरजच्या व्यवसाय वृद्धीसाठी विशेषतः संगीत उपकरणांच्यासाठी बाजारपेठ उपलब्ध होण्यासाठी मोठा लाभ झालाय. तसेच मिरज आरोग्य पंढरी म्हणून नावारूपास येण्यासाठी मिरज जंक्शनचा बहुमोल वाटा आहे. छत्रपती शाहू महाराज यांच्यामुळे मिरज शहराची ओळख निर्माण झाली आहे. त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून केक कापून आज आनंद साजरा करण्यात आला. यावेळी स्टेशन प्रबंधक जे आर तांदळे, वाणिज्य निरीक्षक जॉन, मुख्य तिकीट निरीक्षक पी बी श मराठे, सहाय्यक मंडळ इंजिनियर सरोज कुमार, मुख्य निरीक्षक इलेक्ट्रिकल अक्षय टेंबरे, मिरज पार्सल ऑफिसचे इन्चार्ज के एम तरटे, सुनील कुलकर्णी, शारदा माळी, श्रीमती संगीता बागणे, राजश्री कोरे, यमुना चिकोडे यांच्यासह रेल्वेचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक उपस्थित होते.